जसं आपल्याला आता माझे बंधू सुनील गणाचार्य यांनी सांगितलं की आज बावनवा त्यांचा स्मृतिदिन साजरा करण्याकरिता आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. दरवर्षी हा स्मृतिदिन आम्ही साजरा करतो. चार वर्षापूर्वी, सहा वर्षापूर्वी त्यांचं जन्मशताब्दी महोत्सव म्हणून या मुंबई शहरामध्ये साजरा करण्यात आला होता. कॉम्रेड गुलाबराव गणाचार्य हे खरे मूळचे अहमदनगरचे. अहमदनगरवरून ते येवल्याला आले. येवल्यावरून नंतर त्यांचं शिक्षण तिथे झालं आणि त्या काळातली एक तुम्हाला आठवण सांगतो की येवल्याला फायनलच्या वर्गामध्ये शिकत असताना एकोणीसशे अठ्ठावीस साली ज्यावेळेस भगतसिंग यांना फाशी झाली होती, तर त्या फाशीच्या विरोधात त्यांनी एक बाल मोर्चा काढला होता येवला शहरामध्ये. आणि त्या ब्रिटिश राज्यामध्ये तिथले जे प्रमुख होते त्यावेळेसचे इंग्रज सरकारचे, त्यांनी आमच्या आजोबांना बोलवून त्यांना सांगितलं की हे असे कार्यक्रम इथे चालणार नाही आणि त्यांना त्या येवल्यामधून त्या काळामध्ये हद्दपार करण्यात आलं होतं. आणि त्या हद्दपार केल्यानंतर ते मग खानदेशमध्ये गेले. खानदेशमध्ये त्यांनी मग तिथे तलाठीची नोकरी केली आणि ते त्यावेळेस गांधीजींची जी चळवळ चालू होती त्या चळवळीमध्ये ते सामील झाले आणि तसंच स्वतंत्र आंदोलनामध्ये ते काम करत करत या मुंबई शहरामध्ये नोकरी शोधत शोधत इथे आले आणि एकोणीसशे बेचाळीसमध्ये त्यांनी खटाव मिलमध्ये त्यांना नोकरी मिळाली आणि ह्या केरमानी बिल्डिंगमध्ये ते इथे वास्तव्याला राहिले. तर खरं त्यांचा जर स्वभाव बघायचा झाला तर एक लढाऊ स्वभाव त्यांचा होता. लहानपणापासूनच कार्य गरिबांसाठी लढणं हे त्यांचं चालू होतं. मुंबईमध्ये गिरण्यांमध्ये आल्यानंतर गिरणी कामगारांचं त्यांनी नेतृत्व केलं आणि त्यावेळेस ज्या चळवळी उभ्या राहिला एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनामध्ये त्यांनी अरुणा असफ अलीजी यांच्याबरोबर कामाला इथे सुरुवात केली. आता ही जी मागे आमची केरमानी बिल्डिंग दिसते, तुम्हाला दिसेल की ह्या केरमानी बिल्डिंगमध्ये साताऱ्याचा एक इथे कामगार राहत होते शिवतरच्या गाळ्यामध्ये. तर त्या गाळ्याला त्या स्वतंत्र चळवळीमध्ये एक स्थान मिळालं होतं आणि म्हणून त्याला स्वराज्य हॉल नाव हे देण्यात आलं. त्या काळामध्ये जयप्रकाश नारायण असो किंवा कॉम्रेड डांगे असो, नाना क्रांतिसिंह नाना पाटील असो, अशी ही सगळी मंडळी ह्या गाळ्यामध्ये येत आणि स्वातंत्र्य चळवळीबद्दल चर्चा करून एक आंदोलनाला एक दिशा देण्याचं काम ह्या स्थानामध्ये आहे. तर हे स्थान एक मोठं आहे. तर
या चिंचपोकळी भायखळा मतदारसंघामधून ते आमदार म्हणून निवडून आलेले होते. विधानसभेमध्ये त्यांनी कामगार वर्गाचा आवाज अत्यंत जोरकसपणे उठवला होता आणि त्या काळामध्ये मुंबई शहरामध्ये आणि एकंदरीत मुंबई, भिवंडी, ठाणे या भागामध्ये जो काही कामगार वर्ग होता मग तो फक्त गिरणीमधलाच नाही तर औद्योगिक कामगारांमधला होता, त्याचबरोबर सफाई कामगारांमधला होता, रेसकोर्स कामगार होता, त्याचबरोबर वेगवेगळ्या कामगार क्षेत्रामध्ये त्यांनी काम करून त्यांच्या संघटना बांधल्या. असंख्य असंघटित कामगारांना त्यांनी संघटित करून त्यांना त्यांचे हक्क मिळवून दिलेले होते. त्या काळामध्ये एक काँग्रेसची इथे प्रचंड ताकद होती या मुंबई शहरामध्ये, परंतु त्या सर्व ताकदीच्या विरोधात उभं राहून त्यांनी ही चळवळ उभी केली आणि आज गेली बावन्न वर्ष आम्ही गणाचार्य कुटुंबीय, आमचा ट्रस्ट आणि हे आमचे सर्व असंख्य चाहते आज या ठिकाणी दरवर्षी जमत असतात आणि त्यांना श्रद्धांजली वाहत असतात. खरं म्हणजे पुढच्या तरुण पिढीला कामगार वर्गाचा इतिहास संपूर्ण समजला पाहिजे, कशा परिस्थितीतून हे मुंबई शहर उभारलं गेलेलं आहे आणि आज त्याची वाटचाल कुठे होते या पद्धतीचा इतिहास त्यांच्यासमोर आणावा ह्या निमित्तानं म्हणून हा स्मृती दिन आम्ही सर्वजण साजरा.